सिंधुदुर्ग जिल्ह्याला लागून असलेल्या गोवा राज्यातील पेडणे तालुक्यातील पेडणेचा राजा सोशल मिडीयावर व्हायरल झालाय. कासुले गावातील पाण्याच्या तळीमधील या गणपती पाहण्यासाठी गोवा महाराष्ट्रासह गर्दी होते. कासुले गणेश उत्सव मंडळानं यावर्षी ही आगळी वेगळी संकल्पना साकारली आहे. गणरायाची ही मूर्ती चिकण मातीची आहे, शिवाय सुरक्षेसाठी वॉटरप्रूफ देखील आहे. हा अनोखा देखावा पाहण्यासाठी सध्या गर्दी होते. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी लव परब यांनी.
गोव्यातील अ, पारशे झेडपी चे अ, कळंगुटकर साहेब आपल्यासोबत आहेत. अ, कळंगुट साहेब, अ, काय सांगाल आपण या ठिकाणी हा जो सुंदर असा गणपतीची देखावा मूर्ती या ठिकाणी स्थापन केलेल्या आहेत, अ, आपण या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलेले आहात, काय सांगाल?
अ, आपला पेडणे आहे हा तसा कलाकारांची खाण आहे आणि ह्या वर्षी म्हणजे ह्या वर्षीच्या चतुर्थीच्या निमित्त इकडचे जे आपले पेडण्यातील जे काही हौशी कलाकार म्हणा किंवा इकडचे हौशी अ, तरुण ह्यांच्यानी एकत्र येऊन ही जी एक आगळी वेगळी कल्पना जी इकडे अ, गणेश श्री गणेशच्या रूपाने जी इकडे उभी केलेली आहे, ही जी प्रतिमा आहे, ही जी मूर्ती आहे, ही जरी त्याचं विधिवत पूजन जरी नाही केलं तर चतुर्थीच्या निमित्ताने ह्या वर्षी पेडणेचा राजा म्हणून पेडण्याच्या ह्या छोट्याशा कासुले ह्या वाड्यावरती हा जो एवढा मोठा जो तो त्यांचा जो धाडसी जो हे आहे प्रयत्न आहे की पाण्यामध्ये श्रींची मूर्ती उभारणं, हे तसं सहसा आम्ही कधी बघितलं नाही. पण इकडच्या मुलांनी, तरुण मुलांनी एकत्र येऊन हे जे धाडस केलेलं आहे आणि हा एकवीस दिवसासाठी म्हणजे जसं आपलं विधिवत एकवीस दिवसाचं जसं गणेश मूर्तीचं पूजन होतं आहे किंवा उत्सव होतो आहे, तसं हा इकडे एकवीस दिवस हा ही जी मूर्ती आहे ही इकडे लोकांसाठी ही प्रदर्शित केलेली आहे. म्हणजे खरंच म्हणजे या इकडच्या तरुणांचं म्हणजे कौतुक करण्यासारखी ही गोष्ट आहे. आहे जेव्हा आम्ही आलो इकडे, जेव्हा आपल्याला ही जी सोशल मीडियाच्याद्वारे किंवा विविध प्रसारमाध्यमाच्याद्वारे आपल्याला जेव्हा हे बघायला मिळालं तेव्हा मुद्दामून आज इकडे बघायला, कारण आपल्या पेडण्या भागात हे होतं आहे, तर येऊन बघितल्यानंतर जेव्हा आपण याची माहिती गोळा केली तर असं कळून आलं की हा चिकट मातीचाच गणपती आहे. मुलांनी फक्त इकडच्या मुलांनी फक्त त्याला पाणी लागू नये, पावसाचं त्याला त्याच्यावरती इफेक्ट होऊ नये म्हणून थोडंसं त्याला जसं आपण वॉटरप्रूफिंग करतोय तसं थोडंसं त्याला प्रिकॉशन घेतलेलं आहे. Or else it is full made of मड जो आपण जो चिकट मातीचा जे गणपतीकडे बनवतोय, जो ट्रेडिशनल गणपती बनवतो ते बनवलेला आहे. हा एक संदेश आहे. म्हणजे आपण पी ओ पीच्या मूर्ती बघून आपण जे आपल्याला सध्या आपल्याला बघायला मिळतात कितीतरी वेळा तिची विडंबना होते मूर्तींची, अशी होता कामा नये. आणि हा इकडे पेडण्याच्या मुलांचं मी परत एकदा सांगतोय तुमच्या माध्यमातून की हे धाडस करावं लागेल किंवा यांचं कौतुक करावं लागेल की एवढ्या मोठ्या पाण्यात पावसाचा एवढा मोठा ह्या वर्षी पाऊस असूनसुद्धा जी मूर्तींची जी देखावा जो इकडे जो केलेला आहे, जी गणेश मूर्ती जी थाटामाटात इकडे जे दिसते आहे आणि एवढी प्रचंड गर्दी या कासुल्या गावामध्ये होते. मी खरंच इकडच्या मुलांचं परत एकदा मी कौतुक करतोय, कारण हा जो भाग कधी ओळखला गेला नव्हता. मी केवळेच ह्या भागात निवडणुकीसाठी मी स्वतः जिल्हा पंचायत निवडणुकी उपयोग मी ह्या ह्या गावात फिरलो आहे, पण हा भाग तसा साधारण म्हणजे हायवेपासनं पण एक आयलँड कसा वाटतोय, बेटासारखं वाटतोय. आणि त्याच्यामुळे हा जो प्रयत्न जो केलेला आहे ह्याच्यामुळे कासुले आणि पेडण्याचं नाव जे आहे हे गोव्याभरातच नाही तर पूर्ण सिंधुदुर्गापर्यंत पसरलेलं आहे. आणि ह्या वर्षी जरी पेडण्याचा राजा हा पहिल्या वर्षी त्यांचा प्रयत्न, मला खात्री आहे की हा आज जो पेडण्याचा राजा आहे हो काळांतरात हा मोठा गणेश भक्तगणासाठी ही एक संधी असणार इकडे येऊन बघायला. आणि बरं त्यांचं कौतुक करा की तो एकवीस दिवसासाठी तो जो देखावा आहे तो ओपन ठेवलेला आहे. कारण जेव्हा आपले पाच दिवसाचा, आठ नऊ दिवसाचा, अकरा दिवसाचा गणपती झाल्यानंतर लोकांना जो एक फ्री टाईम मिळतो त्याच्यामध्ये लोकांना येऊन श्रींचं दर्शन घ्यायला मिळतं. मी खरंच परत एकदा ह्या ज्यांच्यानी आमच्या ज्या इकडच्या तरुण मुलांनी जे हा देखावा जो उपलब्ध करून गोव्याच्या किंवा च्या बाहेरच्या लोकांसाठी जो उपलब्ध, त्यांचं मी का मनापूर्वक धन्यवाद मानतो.
मूर्ती दर्शनही घेतात. आपल्यासोबत काही भाविक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काका, काय सांगाल, ही जी मूर्ती आहे आपण या, या ठिकाणी फॅमिली वगैरे आलात की आपण वैयक्तिक आला आहेत?
हो, आम्ही आमची फॅमिली घेऊन आलो आहे गणपती बघायला. हा गणपती त्यांनी मला वाटतं पहिल्यांदा इकडं बसवलेला आहे. ब प्रचंड व्हायरल झाला आहे. भरपूर गोव्याची लोकं, गोव्याबाहेरची लोकं, तसेच महाराष्ट्रातून लोकं, बरीचशी लोकं इथं गणपतीचं दर्शन घ्यायला येत आहे. बरं वाटलं सगळ्या लोकांना.
ही मूर्ती बघून आपल्याला काय वाटलं?
असं आहे की ही या मूर्तीची त्यांनी पाण्यात स्थापना केली आहे, हे एक वेगळंच आम्हाला जाणवलं आहे. आणि बघायला पण सगळ्या लोकांना एवढं असं एकदम नवीन गोष्ट अशी लोकांना वाटलेली आहे.
अजूनही महिला वर्ग आहेत. ताई, काय सांगाल, आपण या ठिकाणी गणपती दर्शन घेण्यासाठी आलात, काय सांगाल?
मी आत्ताच आले, काय बोलू?
नाही, तुम्हाला ही काळ्याकुट्ट रंगाची गणपतीची मूर्ती बघून काय वाटलं?
लाईक म्हणजे बघताच असं वाटलं की फोटोआत जसं दिसतं त्याहून किती काय कितीतरी पटीने जास्त सुंदर आहे. लाईक खूपच बघण्यासारखं दृश्य आहे. Thank you.
आपल्यासोबत अजून भाविक आहे, या ठिकाणी बसलेत आणि ते सेल्फी घेतात गणपतीसोबत.
दादा, काय सांगाल, आपण या ठिकाणी सेल्फी घेत आहे गणपतीसोबत, कसं वाटतंय?
सांगायचं गेलं तर आज बरं वाटतं आहे इथे आल्यावरती. आम्ही आता आलो आहे महाराष्ट्रातून आणि इथे गणपतीचं पहिल्यांदाच आम्ही दर्शन घेतलं. असं म्हणजे आमच्या ह्याच्यात पहिल्यांदाच बघतो इथे गणपतीचं आणि आमचे सर्व आम्ही फॅमिली मेंबर इकडे आलेलो आहोत आणि आम्ही सगळ्यांना बरं वाटलं इथे आल्यावर.
महाराष्ट्रामधून कुठलं गाव आपलं?
तळवणे गाव, तळवणे गावातून इकडे आलो. हो, आरोंदा तळवणे.
का आपल्याला काय वाटलं या ठिकाणी?
हां, इथं येऊन बरं वाटलं.
सांग.
आपल्यासोबत अजूनही काही भाविक आहेत. ताई, काय सांगाल या ठिकाणी आपण गणपतीचं दर्शन घेण्यासाठी, दर्शन म्हणण्यापेक्षा आपण या ठिकाणी हे हा जो सुंदर देखावा आहे हा बघण्यासाठी आला, काय कसं वाटतंय आणि काय सांगाल?
म्हाका खूब खोस भोगता की आमचे गांवचे तरणाटे इतले सुंदर केले आनी इतले बरे केले, बरी ग्रिनरी दाखयली गांवा गांवांनी. आनी हे तळे एक पयलीं एक तळेच कशें आसले, पूण आतां गणपती दाखोवन इतली सुंदर तेचो नजारो जाला की सगळ्या गा गो गोवा भर लोक एट्रेक्ट जाले आनी येवन पळयतात आनी स्पेशली दर्शन घेता गणपती बाप्पाचें.
सोशल मीडियावर हा गणपती एवढा प्रसिद्ध झाला, याबद्दल आपण काय सांगाल?
हांगासरलो नजाराच इतलो बरो आसा की ते सोशल मिडियार हे प्रसिद्ध जातलेच, हितून कितें शंकाच ना. तेंच्यांनी जे वॉट धाकटुले वॉटरफॉल्स केल्या सायडीक, मदीं गणपती दवरला, कलर सारको अप्रतीम आसा, दोळ्याक सारको भावता, इतलें बरें दिसता हांगा येवन.
आपण आज या ठिकाणी आलेला आहात गणपती दर्शन घेण्यासाठी, आपला कुठचा गाव, गावातून आपण आला आहेत?
हांव परसकाड्या भटपावणी, पेडण्यां.
गणेश चतुर्थीचा सण म्हटला की कोकणवासी आणि गोवावासियांचा मोठा उत्साहाचा हा सण आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बॉर्डरवरती म्हणजे गोवा जी बॉर्डर आहे इथल्या पेडणे तालुक्यातील पेडणेचा राजा म्हणून ह्या ह्या वर्षीचा प्रसिद्ध गणपती हा पूर्ण सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. काळ्या कुट्ट रंगाचा आणि व्हाईट कलरचे धोतर असा हा गणपतीची दे सुंदर अशी देखावी मूर्ती आहे आणि ती सोशल मीडियावर एवढी व्हायरल झालेली आहे की सिंधुदुर्ग नव्हे तर कर्नाटक म्हणा, गोवा म्हणा, पूर्ण ह्या सगळ्यात जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये ही गणपतीची मूर्ती व्हायरल झालेली आहेत. आपल्यासोबत पेडण्यातील ते कासुले हा जो हा गाव आहे, या गावातील हे आमचे संदीप मांजरेकर म्हणून आहेत, मंडळाचे ते मेन आहेत, प्रमुख आहेत. त्यांच्याशी जाणून घेऊया की कशा प्रकारे ही त्यांची संकल्पना होती आणि नेमकं काय प्रकार आहे त्यांच्या जाऊन. मांजरेकर साहेब नमस्कार.
नमस्कार.
हा जो आपण गणपती आज आम्ही बघतोय पाण्यामध्ये आपण इथे पूजवलेला आहे, नेमकं आपलं उद्दिष्ट काय होतं याचं?
नाही, कसं होतं की मी पुष्कळ वर्ष झालं माझ्या घरी मी न गणपती डेकोरेशन वगैरे करत होतो. सो यंदा असा विचार आला की पाण्यात हे आमचा तालाब आहे त्याच्यात काय नवीन करायचं. सो नवीन असं निसर्गात घेऊन मी हे डेकोरेशन जे देखावा दाखवला आहे, त्याच्यात मंदिर जो पाषाणी मंदिर आहे ना त्याचा एक सॅम्पल असा म्हणून दाखवला आहे. सो त्याच्यात आम्हाला असा प्रतिसाद मिळाला की गोव्याची, कर्नाटका, स्पेशली कोकणात जे आमचे कुडाळ, रत कणकवली आणि हे स सातार्डा वगैरे ते खूप लोकांचं प्रतिसाद मिळाला. हं?
पण नेमकी पाण्यामध्येच मूर्ती पूजन करण्यात नेमकं आपलं उद्दिष्ट काय होतं?
उद्देश असा काय विशेष नाही, असा माझा विचार आला पूर्व पूर्वी शंभर वर्षापूर्वी जेव्हा हे पाण्यात मंदिर बनवायचे त्याच्यात अगोदर मंदिर बनवायचे, मग पाण्याचं डिझाईन होतं. आता ह्याच्यात होतं अगोदर माझं हे होतं की टास्क होतं की पाणी आहे त्याच्यावरती मंदिर कसं करायचं. तो ह्याच्यात खाली आपण जास्त जास्त इंजिनिअरिंग खाली आहे, कसा फ्लोट करायचा हा उद्देश होता. आणि पाषाणी मंदिरच चांगलं दिसणार म्हणून ह्या बाबतीत आम्ही करून दाखवले.
हा जो आपण गणपतीची मूर्ती जी आहे, ही जी मूर्ती आहे ह्याची आपण पूजा करताय की फक्त हा देखाव्यासाठी ठेवलेला आहे?
नाही, आम्ही पहिल्यांदा ते केलं आहे, तो पूजा वगैरे करत नाही आपण, डेकोर असं दाखवलं आहे. आणि ती मातीची मूर्ती केली आहे आणि कसं आहे ओपन ठेवली म्हणून त्याच्यात पाणी प पाऊस येणार व पाणी पडणार म्हणून त्या त्यासाठी स्पेशल वॉटरप्रूफिंग केलं आहे, ते कोटिंग दिलं आहे त्याच्यावरती. ती आतमध्ये मातीची मूर्ती आहे, आत बाहेरून त्याला हे केलं आहे, कोटिंग केलं आहे.
ही जी आपण मूर्ती या ठिकाणी स्थापन केली ही साधारण किती दिवस असणार?
एकवीस दि दिवसाचा देखावा असणार. आणि मी सगळ्यांना विनंती करतो वीस दिवस म्हणजे पंधरा तारीखपर्यंत आपण याचा लाभ घेऊ शकतो संध्याकाळी करेपर्यंत. आणि सोळा तारीखला आम्ही विसर्जन करणार याचा, दुपारपर्यंत आम्ही मूर्ती काढणार, त्याच्या अगोदर येऊन तुम्ही भेट घेऊ शकता.
सोशल मीडियावर या मूर्तीची प्रचंड व्हायरल झालेला आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
ते कसं सांगू आता, माझं एक्सपेक्टेशन नव्हतं की सोशल मीडियावरती एवढं व्हायरल होणार. आता लोकांचा प्रतिसाद मिळाला आम्हाला, लोक एवढे खुश होऊन येतात, हां एवढे खुश होऊन येतात इकडे, फोटो वगैरे आम्ही त्यांना सेल्फी मारायला येतो, लाईट वगैरे घातली त्यांना, डीप डी पी ठेवतात, कोण स्टेटस ठेवतात आणि त्यामुळे हे व्हायरल जास्त झालं आहे आणि इंस्टाग्राममुळे जास्त झालं.
कॅमेरा जास्त
आणि त्यांचा मी सगळ्यांचा धन्यवाद करतो गावातर्फे, आमच्या कासुल्या मंडलतर्फे की एवढं व्हायरल करायला. Thank you.
अशा प्रकारे ही कासुले जो गाव आहे गोव्या ताल गो गोवा राज्यातील पेडणे तालुक्यातील पेडणेचा राजा म्हणून प्रसिद्ध आहे. आणि ही आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, पाण्यामध्ये जी ही मूर्ती आहे, काळ्याकुट्ट रंगाची मूर्ती जी आहे ही एवढी व्हायरल झालेली आहे, पूर्ण कर्नाटक, सिंधुदुर्ग, गोवा ह्या राज्यामध्ये व्हायरल झालेले आहेत. प्रत्येक नागरिक नागरिक म्हणण्यापेक्षा प्रत्येक भाविक या ठिकाणी येतात, या ठिकाणी गणपतीचे दर्शन घेतात, गणपतीसोबत आपल्या फॅमिलीसोबत या ठिकाणी सेल्फी काढतात. अशा प्रकारे हे त्यांनी आगळा वेगळा हा त्यांचा त्यांची संकल्पना जी होती त्यांनी या वर्षी केलेली आहे. अजूनही त्यांच्याकडे मी पुन्हा जातोय. मांजरेकर साहेब, काय सांगाल, ह्या वर्षी आपण या ठिकाणी ही मूर्ती स्थापन केली, दरवर्षी करणार की फक्त ह्याच वर्षीचं आपली संकल्पना होती?
आता अवश्य आता लोकांचा एवढा प्रतिसाद मिळाला आणि रिस्पेक्ट मिळाला की न-, नेक्स्ट टाईम याच्याकून बरीच चांगली करणार आपण आणि काहीतरी नवीन करून दाखवणार. आणि रिक्वेस्ट करतो तुम्ही दुसऱ्या नेक्स्ट इयर पण येऊन व्हिजिट करा इकडे.
दरवर्षी ही मूर्ती या ठिकाणी ते स्थापन करणार आणि प्रत्येक राज्यामध्ये ते ही अशी ही मूर्ती प्रत्येकाने करावी अशी त्यांची संकल्पना आहे. कोकणसाद लाईव्हसाठी गोवा लव परब.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.